सुपरमॅक्स कंपनीच्या कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे. सुमारे 1800 कामगारांना गेले 2 वर्ष कंपनी व्यवस्थापनाने मासिक वेतन दिलं नसल्याने संतापलेल्या कर्मचाऱ्यांनी रविवारी थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घरासमोरच ठिय्या मांडला. काही दिवसांपूर्वी मध्यस्थी करून प्रश्न सोडवण्याचं आश्वासन उपमुख्यमंत्र्यांनी कामगारांना दिलं होतं. मात्र कामगारांना अद्याप कोणत्याच प्रकारची देणी मिळाली नसल्याने कामगारांनी संताप व्यक्त केला. ठाण्यातील तीन हात नाका परिसरातील 70 वर्ष जुनी सुपरमॅक्स ही कंपनी आहे. या कंपनीत ब्लेड तयार करण्याचं काम करण्यात येतं. या ठिकाणच्या कामगारांमध्ये गेल्या काही दिवसांपासून खूप अस्वस्थता आहे.
सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ताब्यात गेल्यावर कुठलाही डिसिजन घेता येत नाही, पण आपले साहेब शिंदे साहेबांनी याच्यातनं आउट ऑफ कोर्ट मार्ग काढण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवले आहेत. तर त्याच्यासाठी आम्ही 2 महिने एक प्रयत्न करत होतो, NCLTच्या RP बरोबर मिटिंग लावा. त्याचे पत्रव्यवहार 9 जानेवारी 2024 पासून आम्ही करतोय. आज तगत आम्ही तुमचं काम प्रलंबित आहे, तुमचं काम सुरू आहे, असे जर आश्वासनं मिळत असेल, कामगार हैराण झालेत, आमचे 60 कामगार मृत्युमुखी पडलेत, तर आम्ही हेच करत बसायचं का? आश्वासन घेऊन लोकांना मेसेज टाकत राहायचे का? मग ते आता आम्ही विकोपाला गेलेलो आहे. आता आमचा एकच पर्याय, जोपर्यंत निर्णय आज मिळत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही. चला.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.